ये पुढे घे ना. एक मिनिट, तू गाडीवर चल, आपण पुढचं पर्यंत घेऊ चल.
अण्णा, तुमचं या रस्त्याविषयी काय म्हणणं आहे बरं?
अहो, आत्ता आत्ता रस्ता केलेला कधी तर एक तर त्या जुना रस्ता आमच्या वडीलच्या जुन्या काळातला होता, तो 70-70 वर्ष रस्ता टिकला असं आमचे वडील सांगत होते.
हां हां
आणि आता रस्ता बनवला तर एका महिन्यातच गेला तो आता बनल्यानंतर.
हां हां तुमचा कोणता प्रभाग आहे हा?
हा 14-15 येतो वाटतं बहुतेक.
हां हां आणि आणल्या कोणती गल्ली म्हणता? बोरा?
जोशीपेठ गल्ली म्हणतात, जोशीपेठ, बोरा गल्ली नाही, जोशीपेठ येते.
जोशीपेठ असं का? याला जोशीपेठ म्हणता.
जोशीपेठ म्हणतात.
हां हां आता हे बघा, आता इथले स्थानिक नागरिक सांगतायत की हा रस्ता 4 महिन्यापूर्वी बनला, सिमेंटचा बनला, करोडो रुपये खर्च झाले आणि हा करोडो रुपये कुठून आला? हा काही कोणी नगरसेवक, महापौर, आमदार, पालकमंत्री, मुख्यमंत्री यांची घरदारं विकून नाही आणलेला आहे. आता जर समजा हा पैसा या नागरिकांच्या घरातून आता आता बस जर समजा इथं सगळे बोरा गल्ली, जोशीपेठ, सगळे सराफ बाजार असे लोक आहेत आणि हे लोक घरादाराचे दुकानातच टॅक्स देतात, पण जो माल विकतात त्याचा GST पण देत असतात.
जनतेचाच पैसा आहे.
मग यांचा पैसा जमा झाला आणि जर तुम्ही असं रस्ता बनवत असाल तर या जबाबदारी आहे महापौर जयश्री महाजन, आमदार सुरेश भोळे, तुमची जबाबदारी आहे की हा पैसा तुम्ही वाया घालवलेला आहे आणि म्हणून हा रस्ता पुन्हा ज्या ठेकेदाराने बनवला आहे त्या ठेकेदारालाच बनवायला लावा किंवा सुरेश भोळे आणि जयश्री महाजन, तुम्ही तुमच्या खाजगी घरदारं विकून हा रस्ता बनवला पाहिजे, नाही तर तुम्ही आमदार बनण्याच्या लायकीचे नाही. कारण तुमच्याकडे आम्ही जी जबाबदारी सोपवलेली आहे, तुमच्याकडे आम्ही सगळं प्रशासन जबाबदारी सोपवलेली आहे, तुम्ही जर पार पाडत नसाल, अरे कशाला काय कामाचे तुम्ही? नुसते फीत कापायला, नुसतं त्या सांस्कृतिक मंडळ चालवायला, गरबा खेळायला काय कामाचे तुम्ही आमदार बनून? संपूर्णपणे जयश्री महाजन महापौर असताना हे रस्ते बनलेले आहेत आणि सुरेश भोळे आमदार असताना हे रस्ते बनलेले आहेत. आता हे बघा, आता इथे नागरिक सभ्य आहेत आणि ते बोलत नाहीये. काय ते काम तर आपण आपलं काम भला, आपला धंदा भला, आपला व्यवसाय भला आणि म्हणून याचा गैरफायदा आमदार सुरेश भोळे उचलतात, जयश्री महाजन उचलला आणि तुम्ही नगरसेवकांना आणि त्यांच्या नातेवाईकांना ठेका दिल्यामुळे जळगावचा पुरता सत्यानाश करून टाकलेला आहे.